Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
हिंदू वर्षातील श्रावण महिना हा एक पवित्र महिना मानला जातो. भगवान शंकराचा अत्यंत प्रिय असलेला हा महिना आहे आणि या महिन्यात शंकराची पूजा अर्चा, उपवास, अभिषेक इत्यादी धार्मिक विधी केले जातात. हे सर्व धार्मिक विधी पार पडता यावे म्हणून सद्भावना सेवा समितीने बालसंत श्री दीपशरणजी महाराज चित्रकूट यांची शिवमहापुराण कथा दिनांक चार ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत वारकरी भवन, सर्क्युलर रोड, बुलढाणा येथे आयोजित केली आहे. या संदर्भात नुकतीच जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज वारकरी भवन येथे महिलांची सभा घेण्यात आली. सर्व समाजाच्या महिला मंडळांनी भाग घेऊन चर्चा केली. कथेच्या सातही दिवसाची जबाबदारी महिलांनी स्वीकारली. हा उत्साह पाहून भारतीय संस्कृती टिकवण्यात महिलांचे योगदान मोठे आहे, असे प्रशंसनीय उद्गार सद्भावना सेवा समितीचे अध्यक्ष श्री राधेश्याम चांडक यांनी काढले. कथेमध्ये सर्व व्यवस्था चोख ठेवावी व ही कथा आनंद उत्सव करावा अशा सूचना यावेळी केल्या. महिलांच्या सभेत चंपालाल शर्मा, प्रकाशचंद्र पाठक यांनी मार्गदर्शन केले. लाला माधवनी यांनी आभार प्रदर्शन केले. दिनांक चार ऑगस्ट सोमवारी दुपारी एक वाजता श्री संत गजानन महाराज मंदिरापासून एकावन्न कलशधारी महिला भजनी दिंड्या, अश्वारूढ रथ यासह शोभायात्रा निघून वारकरी भवनपर्यंत जाईल व कथेला सुरुवात होईल. प्रथम दिवस परशुराम ब्राह्मण समाज महिला मंडळाने घेतला असून शिवमहापुराण कथेचे महात्म्य संदर्भात झाकी प्रस्तुती, समूह नृत्य, प्रसाद वितरण व अभिषेकाची तयारी, आरतीची तयारी या सर्व जबाबदाऱ्या पार पाडतील. दुसऱ्या दिवशी जयस्वाल समाज महिला मंडळ, तिसरा दिवस जांगीड समाज महिला मंडळ, चौथा दिवस लेवा पाटील समाज सखी मंच व गुरव समाज महिला मंडळ, पाचवा दिवस सिंधी समाज, पंजाबी समाज, वर्मा व गुजराती समाज महिला मंडळ, सहावा दिवस माहेश्वरी समाज महिला मंडळ, सातवा दिवस अग्रवाल समाज महिला मंडळाकडे आहे. या सर्व मंडळांना कुमावत समाज, राजपूत समाज, परदेशी उत्तर भारतीय समाज, माळी समाज, गायत्री परिवार, मराठा समाज महिला मंडळ इत्यादी महिला मंडळे सहकार्य करतील. या कथेदरम्यान बारा ज्योतिर्लिंगांची स्थापना केली असून सर्वांना अभिषेकाचा लाभ घेता यावा म्हणून एक हजार एकशे सहयोग राशी राहील. पूजेचे सर्व साहित्य समिती उपलब्ध करून देईल. चित्रकूटचे आचार्य रुद्राभिषेक करून घेतील. महिलांमध्ये सौ अंजली परांजपे, सौ माधुरी घोरपडे, सौ शुभांगी चंदन, सौ नीलम बाहिती, भारती झंवर, सौ मुक्ता पाटील, सौ शीतल सोनुने, सौ रोहिणी काटकर, सौ कुंदा पाटील, सौ सुनंदा कावळे, सौ कल्पना किनगे, सौ संध्या मिश्रा, सौ सरोज चांडक, श्रीमती सावित्रीबाई काळे, सौ आरती, सौ रूपा, सौ हंसा, सौ माया, सौ मनीषा, सौ रेखा, सौ बाली, सौ जमुना शर्मा, सौ मोनिका, सौ सुनंदा, सौ पौर्णिमा, सौ सुवर्णज्योती जयस्वाल, सौ रत्ना जयस्वाल यांनी या चर्चेत सहभागी होऊन सूचना केल्या. सद्भावना सेवा समितीने आयोजित केलेल्या शिवमहापुराण कथेचा श्रावण महिन्यात सर्वांनी लाभ घेऊन पुण्य प्राप्त करावे आणि परमानंद प्राप्त करावा, असे आवाहन समितीचे अध्यक्ष राधेश्याम चांडक यांनी यावेळी केले. कथा यशस्वी करण्यासाठी समितीचे सर्व पदाधिकारी व सक्रिय कार्यकर्ते आणि विविध महिला मंडळाचे सर्व सदस्य परिश्रम घेत आहेत.